नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्य अपल स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स बेलाइकॉन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा उजनी धरणावर पर्यटन स्थळ होण्यासाठी हालचाली सुरू माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी केली परिसराची पाहणी करमाळेचे आमदार नारायणाबा पाटील यांचीही होती उपस्थिती उजनी धरणाचे अधिकाऱ्यांसोबत पार पडली महत्त्वपूर्ण बैठक माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचे व्हिजन समोर ठेवत विकास झपाट्याने व्हावा यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासून प्रयत्न चालवले आहेत त्यातील महत्वाचा म्हणजे उजनी धरणाच्या पर्यटन स्थळी विकासासाठी हिवाळी अधिवेशनावेळी प्रश्न मांडला होता त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे यावेळी उजनी धरणावरील पाणी सोडण्याचे नियोजन जाणून घेत धरणाची पाहणी केली सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे त्यामुळे मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल यासाठी विधानसभेचे आमदार पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावे धरण भीमानगर येथे उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील व आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाची ही आवर्जून पाहणी केली आहे यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य बारस शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संजय कोकाटे भारत पाटील नितीन कापसे सरपंच प्रमोद कुटे डीव्हीपी बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक नाना महाडिक सौदागर जाधव यांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते अधिकारी उपस्थित होते पाहत राहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची